नमस्कार. बुधवार 29 मे 2024च्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. अगदी सुरुवातीलाच तुमच्या सगळ्यांची मी मनापासून क्षमा मागतो की काही अपरिहार्य कारणांमुळे गेले 2 आठवडे बाजारगप्पांचा एकही भाग मी सादर करू शकलो नाही. ज्या पडलेल्या खंडानंतर पुन्हा एकदा बाजारगप्पांना सुरुवात करूया आणि आपला आजचा बाजारगप्पांचा विषय सेन्सेक्स आणि त्यामधले शेअर्स. सेन्सेक्स आणि त्यामधले शेअर्स असा विषय घ्यायचा अगदी तात्कालिक कारण म्हणजे तुमच्यापैकी अनेकांनी कल्पना किंवा विचार केला असेल किंवा वाचलं असेल की येणाऱ्या काळामध्ये बीएसई सेन्सेक्समध्ये जो विप्रो या शेअर्सचा समावेश आहे, अझीम प्रेमजी समूहाची ही महत्वाची कंपनी, त्या कंपनीचा शेअर्समध्ये किंवा सेन्सेक्समध्ये असलेला सहभाग आता काढून टाकण्यात येणार आहे आणि त्याच्याऐवजी अदानी पोर्ट्स या शेअर्सचा त्याच्यामध्ये समावेश होणार आहे. कितीही नाही म्हणलं, एनएसई मध्ये कितीही मोठ्या प्रमाणावरती इन्स्टिट्यूशनल ट्रेड्स होत असले, त्याच्या निफ्टीवरती फार मोठ्या प्रमाणावरती डेरिव्हेटिव्हची जरी एक चर्चा आणि उलाढाल होत असली तरी सुद्धा भारतीय शेअर बाजार म्हणला की तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य वैयक्तिक गुंतवणूकदार इतकंच नव्हे तर अगदी जागतिक पातळीवरती सुद्धा भारतीय शेअर बाजार काय म्हणतोय या प्रश्नाचं उत्तर म्हणजे मुंबई शेअर बाजाराचा 30 शेअर्सच्या बाजारभावांवर आधारित अशा सेन्सेक्स हाच एक मापदंड किंवा निकष मानला जातो. निफ्टीला महत्व नसतं असं नाही, पण जिथं जिथं सार्वजनिक चर्चा होते तिथे बीएसई सेन्सेक्स हा सगळ्यात नेहमी जास्त चर्चेत असतो. अगदी ज्या वेळेला आपल्या विविध न्यूज चॅनलवरती मुंबई शेअर बाजाराशी किंवा एकंदरीतच शेअर बाजार आणि गुंतवणूक क्षेत्राशी संबंधित अशा बातम्या कव्हर करायच्या असतात, त्यावेळेला पाठीमागे बॅकग्राऊंडवरती दिसणारी, पार्श्वभूमीवरती दिसणारं चित्र हे हमखास बीएसईच्या बिल्डिंगचं असतं. केवळ ती इतिहासामध्ये काळाच्या ओघामध्ये एनएसईच्या आधी जन्माला आली असं त्याचं गणित नाही, तर बीएसई सेन्सेक्स ही संकल्पना लोकांपर्यंत पोचले म्हणून. आणि त्यामुळे साहजिकच देश जगामधल्या किंवा बीएसई मधल्या शेअर बाजारामध्ये हजारो कंपन्यांची उलाढाल होत असते. त्या प्रत्येक कंपनीचे बाजारभाव हे सेन्सेक्समध्ये ज्या दिशेनं आणि ज्या वेगानं परिणाम किंवा बदल होतात त्याच वेगानं बदलत असतात असं नव्हे. आणि तरी सुद्धा बाजाराचा एक ठोकताळा बांधायचा, एक नेमका जरी नसला तरी काहीतरी ढोबळ का होईना असा अंदाज बांधायचा म्हणून 1980च्या दशकाच्या उत्तरार्धामध्ये बीएसई सेन्सेक्सची सुरुवात झाली. कितीही हजारो कंपन्यांचे शेअर्स हे मुंबई शेअर बाजारामध्ये नोंदणीकृत, आपल्या मराठीत सांगायचं म्हणजे लिस्टेड असले तरी दररोज साधारणपणे अलीकडच्या काळामध्ये 1500 ते 2000च्या आसपास शेअर्सची उलाढाल त्यातली होत असते. या 1500 ते 2000 शेअर्सपैकी निवडक 30 शेअर्सचा समावेश हा सेन्सेक्समध्ये असतो.
हे म्हणजे कसं आहे माहितीये का, की रणजीमध्ये अनेक प्लेयर खेळत असतात, पण त्यातल्या निवडक 17 जणांची कुठच्याही भारतीय टीममध्ये, मग ते देशांतर्गत कसोटी सामने असू देत किंवा देशाबाहेरचे दौरे असू देत, याच्यावर मध्ये त्यांची निवड होते. आणि मग त्या टीममध्ये निवड होणं असं झालं की साहजिकच त्या खेळाडूविषयीची चर्चा देशांतर्गत वाढते. आणि हल्लीच्या IPLच्या जमान्यामध्ये बोलायचं झालं तर अशा पद्धतीनं भारतीय संघामध्ये निवड झाली की जर तो आधी IPL मध्ये कुठच्याही बोलीच्या फेरीमध्ये नसला तर नंतर मात्र फेरी वाढते. काही काही वेळेला उलटही होतं, तो आधी IPL मध्ये फेरीत येतो, चर्चेत येतो आणि मग भारतीय संघामध्ये येतो. मुंबई शेअर बाजारामध्ये उलाढाल होणारे शेअर्स आणि BSE सेन्सेक्समध्ये समावेश असणारे शेअर्स यांचंही नातं बरचसं असं असतं. पूर्वीच्या काळामध्ये साधारणपणे नव्यानं एखाद्या शेअरचा BSE सेन्सेक्समध्ये समावेश झाला की त्या शेअर्सची चर्चा आणि पर्यायानं उलाढाल आणि त्यामुळे बाजारभाव हे चढे राहायचे. पण मुळातच मुंबई शेअर बाजाराच्या 30 समभागांवर आधारित अशा सेन्सेक्समध्ये तुमचा समावेश होण्यासाठी त्या कंपनीचं भांडवल हे बऱ्यापैकी मोठं लागतं. त्याचा फ्लोटिंग स्टॉक हा बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावरती लागतो. त्याच्या उलाढालीचं प्रमाण आणि त्याच्या बाजारभाव याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये साम्य आणि सातत्य लागतं. मग या निकषांची पूर्तता झाली की मग त्याचा BSE सेन्सेक्समध्ये समावेश करायचा की नाही याचा निर्णय घेतला जातो. 30 ही संख्या नक्की आहे, पण या 30 मध्ये कोण आहेत आणि कोण नाहीत हे मात्र सारखं बदलत असतं. एक लोकप्रिय गैरसमज असा आहे, लोकप्रिय आहे पण गैरसमज असा आहे की BSE Sensex किंवा NSE Nifty याच्यामध्ये कोणते शेअर्स घ्यावेत याबद्दल केंद्र सरकार किंवा केंद्र सरकारचं फायनान्स डिपार्टमेंट काही हस्तक्षेप करतं. या क्षेत्राशी मी खूप जवळनं निगडीत आहे. माझ्या 42 वर्षाच्या अनुभवावरून सांगतो की कोणत्याही प्रकारे BSE सेन्सेक्समध्ये किंवा NSE निफ्टीमध्ये कोणत्या शेअर्सचा समावेश असावा याबद्दल आजपर्यंत तरी कधीही कोणत्याही केंद्र सरकारनं हस्तक्षेप केलेला नाही. पूर्णपणानं संबंधित स्टॉक एक्सचेंज त्यांच्या कोणत्याही निर्देशांकामध्ये कोणत्या शेअर्सचा समावेश असावा किंवा नसावा याबाबतचा निर्णय घेत असतं. याबाबत संबंधित शेअर बाजार म्हणजे स्टॉक एक्सचेंजेसना पूर्णपणाने स्वातंत्र्य असतं. ही चर्चा आज मुद्दामून इथं अशासाठी करतोय की मी मगाशी म्हटलं तसं येणाऱ्या काळामध्ये BSE सेन्सेक्समध्ये ज्या पद्धतीनं एका विप्रोमधनं आपण काढलं जात, विप्रो हा शेअर त्या सेन्सेक्सच्या बास्केटमधनं काढला जातोय आणि त्याच्या जागी अदानी हा शेअर घेतला जातोय, एवढ्याकरता जाणीवपूर्वक ही माहिती मी इथं घेतली.
कारण अदानी हा मोदींचा लाडका शेअर आहे. एकंदरीतच मोदी सरकारचं सध्याच्या निवडणुकांच्या प्रचाराच्या काळामध्ये अदानी अंबानी सरकार असंही केलं गेलंय. अदानी अंबानींचं नाव घेऊन मग त्यांनी काँग्रेसला ट्रकभर माल पुरवला का असं पंतप्रधानही म्हणले. आणि मग या पार्श्वभूमीवरती जेव्हा आता बीएसई सेन्सेक्समध्ये अदानीच्या एका कंपनीचा समावेश होतोय त्यावेळेला असं काही गणित आहे का असा विचारही मनामध्ये आणू नका. आणि मुळातच एखाद्या शेअरचा बीएसई सेन्सेक्समध्ये समावेश होतो किंवा आधी असलेली कंपनी बीएसई सेन्सेक्स मधनं बाहेर काढली जाते याचा नेमका काय अर्थ असतो हा थोडासा विचार आपण या व्हिडिओमध्ये करूया. एक गोष्ट लक्षात घेऊया की 30 पैकी एखादा शेअर आला किंवा बदलला म्हणून सेन्सेक्स वरती फार मोठा परिणाम होतो अशातला भाग नाही. कारण हे 30 शेअर निवडताना ते वेगवेगळ्या उद्योगातल्या कंपन्यांचे असतील याचा विचार केला जातो. त्या त्या उद्योगाला म्हणून एक विशिष्ट वेटेड ॲव्हरेज हे दिलं जातं. मग दिवसभरामध्ये त्याच्या उलाढालीत होणारे बदल, त्याच्या बाजारभावात होणारे बदल याच्या आधारावरती त्याचं वेटेड ॲव्हरेज हे ठरवलं जातं. आणि मग प्रत्येक वेळेला ज्यानुसार त्याच्या बाजारभावामध्ये बदल होतात त्यानुसार त्याचं बीएसई सेन्सेक्स मधलं व्हॅल्युएशन कमी होत जातं किंवा वाढत जातं आणि त्यातून बीएसई सेन्सेक्स हा ठरला जातो. त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल की एखाद्या दिवसाच्या शेअर बाजाराची उलाढाल सुरू झाल्यानंतर जो पहिली काही मिनिटं आपल्याला सेन्सेक्स दिसतो तो खरं सांगायचं म्हणजे आदल्या दिवशीचा बाजार बंद होतानाचा सेन्सेक्स असतो. आपण जरी कितीही म्हणलं की market opened with a gap, मग ती गॅप वरच्या दिशेनं किंवा वाढीच्या दिशेनंही असू शकते किंवा ती खालच्या दिशेनं म्हणजे घसरणीच्या दिशेनंही असू शकते, पण ती पहिल्या मिनिटाला कॅल्क्युलेट केली जात नाही. हल्लीच्या काळामध्ये प्रत्यक्ष बाजारामध्ये ट्रेडिंग सुरू व्हायच्या आधी प्री ट्रेडिंग नावाचं एक सेशन असतं. त्याचा बहुतांश फायदा हा विदेशी वित्त संस्था घेत असतात. आपल्या देशामध्ये उलाढाल सुरू व्हायच्या आधी ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड इथली उलाढाल ही पूर्ण झालेली असते. सिंगापूर इथे अनेक विदेशी वित्त संस्था म्हणजेच फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स म्हणजेच लोकप्रिय भाषेत FII यांची बॅक ऑफिसेस आहेत. ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंडचा त्या दिवशीचा अंदाज घेऊन, अमेरिका आणि युरोपमधला आधीच्या दिवसाचा बाजाराचा अंदाज घेऊन त्यांनी आपले काही निर्णय घातलेले असतात. त्या निर्णयाची सांकेतिक स्वरूपात का ना ते प्री ट्रेडमध्ये नोंदणी करतात. मग ज्या सेकंदाला मुंबई शेअर बाजाराचा ट्रेडिंग स्क्रीन सुरू होतो त्यावेळेला जर त्यांची मार्केट ऑर्डर असेल तर त्या मार्केट ऑर्डरनुसार ती एक्झिक्यूट केली जाते. तिथे दिवसातला पहिला कोणत्याही शेअरचा बाजारभाव ठरतो. मग असे जे बाजारभाव दिवसाचे पहिल्यांदा तिथे ठरतात त्याचं रिफ्लेक्शन आपल्या सुरुवातीच्या सेन्सेक्समध्ये येतं. म्हणजे जर एका अर्थी म्हणायचं झालं तर ज्या वेळेला निर्देशांक ओपन विथ गॅप आपण असं म्हणतो ती एका अर्थाची प्रातिनिधिक अशी निवड किंवा प्रतिबिंब असतं.
प्रत्यक्षात शेअर बाजार सुरू झाल्यानंतर 15-20 मिनिटांनंतर जे काही आपल्याला निर्देशांकातले बदल दिसतात हे त्या दिवसाच्या उलाढालीचं खरं प्रतिबिंब असतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे मुळातच हे प्रातिनिधिक प्रतिबिंब. दुसरं, वेगवेगळ्या उद्योगांमध्ये समावेश असलेल्या कंपन्यांचा सेन्सेक्स मधला समावेश. तिसरं, त्या त्या कंपनीच्या शेअर्सला त्या त्या सेन्सेक्समध्ये असलेलं वेगवेगळं वेटेड ॲव्हरेज आणि मुळातच ज्या उद्योगाशी, उद्योग क्षेत्राशी निगडीत अशी ती कंपनी आहे त्या उद्योग क्षेत्रांना दिलेलं वेगवेगळं वेटेज, या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे सेन्सेक्स आणि त्यातले बदल असतात. मग जर इतके चल स्वरूपाचे, सापेक्ष स्वरूपाचे, व्हेरिएबल स्वरूपाचे घटक सेन्सेक्समध्ये असतील तर 30 पैकी एक जण गेला किंवा एक जण नव्यानं आला याचा प्रत्यक्षात किती परिणाम होईल हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मगाशी मी असं म्हटलं की 30 पैकी एकात बदल होणं यानं सेन्सेक्समध्ये फारसा फरक पडत नाही. झालाच तर त्या संबंधित कंपनीच्या बाजारभावांवरती परिणाम होऊ शकतो आणि अनेकदा असं होतं की तो तात्कालिक स्वरूपाचा असा बदल असतो. कारण मुळातच एखाद्या विशिष्ट कंपनीचा सेन्सेक्समध्ये समावेश होणं किंवा त्या कंपनीचा सेन्सेक्समध्ये असलेला समावेश नाहीसा होणं हे अत्यंत प्रातिनिधिक आहे. ते त्या त्या कंपनीच्या त्या त्या वेळच्या प्रत्यक्ष कामगिरी, ज्याला आपण परफॉर्मन्स असं म्हणतो, याच्यापेक्षा सुद्धा त्या कंपनीची प्रतिमा, ज्याला आपण परसेप्शन असं म्हणतो, याच्यावरती जास्त परिणाम करतं. आता एक गणित साधं लक्षात येईल की विप्रो जरी प्रत्यक्षामध्ये जून महिन्यामध्ये बीएसई सेन्सेक्स मधनं बाजूला होत असला तरी आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे की गेली कित्येक वर्ष विप्रो या कंपनीचा एक कंपनी म्हणून असलेला परफॉर्मन्स किंवा कामगिरी ही फारशी समाधानकारक नाहीये. आपल्या देशामध्ये जे सुरुवातीच्या काळामध्ये IT सेक्टरला सुगीचे दिवस दाखवले त्यामध्ये इन्फोसिस आणि विप्रो हे जरूर बिनीचे शिलेदार होते, पण काळाच्या ओघामध्ये इन्फोसिस आणि विप्रो या दोन्हीचीही स्थिती तशी राहिलेली नाही. आणि त्यातही तुलना करायची झाली तर इन्फोसिसच्या तुलनेमध्ये विप्रोचं गणित हे फारच वेगळं आहे आणि खरं सांगायचं म्हणजे ते खराब आहे. विप्रोमधनं अशोक सुटा बाहेर पडल्यापासून त्याला जी उतरती कळा लागली त्याच्यानंतर विप्रोनं प्रयत्न करून सुद्धा IT सेक्टरमध्ये त्याला आपला, ज्याला आपण पास्ट ग्लोरी म्हणतो, ती करता आली नव्हती. अगदी स्पष्ट शब्दात सांगायचं म्हणजे आजपर्यंत विप्रोचा बीएसई सेन्सेक्समध्ये असलेला समावेश हे ज्याला इंग्रजीमध्ये आपण basking in the past glory म्हणतो अशा स्वरूपाचं होतं. त्या संबंधातल्या धोक्याच्या घंटा आधीच वाजायला लागल्या होत्या आणि आज प्रत्यक्षात तो बाहेर पडला एवढं नक्की. आणि त्यामुळे जर अगदी मोकळेपणाने सांगायचं झालं तर मी माझ्या इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशन्समध्ये गेले कित्येक महिने सांगतोय की मिळेल त्या भावानं विप्रोचे शेअर्स विका. या आत्ताच्या घटनेनंतर की ज्यामुळे जून महिन्यापासून, जूनच्या एका विशिष्ट तारखेपासून बीएसई सेन्सेक्सच्या आकडेमोडीमध्ये विप्रोचा समावेश राहणार नाहीये, ही घटना जेव्हा प्रत्यक्ष घडेल अगदी त्याच्या आधी सुद्धा तुमच्या जवळ असलेले विप्रोचे शेअर विकून टाकण्यात जरा सुद्धा हरकत नाही. त्यातही करायचं असेल तर ते काही प्रमाणामध्ये वेगळ्या पद्धतीचं पोझिशन ट्रेडिंग करता येतं का याचाही विचार करू. खरं सांगायचं म्हणजे अशी ही संधी फार बेताची आहे, कारण मुळातच त्या कंपनीचा परफॉर्मन्स फारसा भला नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे शेअर बाजाराविषयी नेहमी म्हटलं जातं की घोषणेवर घडामोड होते आणि प्रत्यक्ष कृतीवरती थंडावा असतो, तशी घोषणा तर आता होऊन गेली. त्यामुळे माझा व्हिडिओ बुधवारी ऐकल्यानंतर सोमवारपासूनच त्याच्याबद्दल आधीच उलाढाली झालेल्या आहेत. त्यामुळे फार काही वाव आपल्याला शिल्लक राहिला आहे अशातला भाग नाही. आता त्याच्या बरोबर उलटी स्थिती ज्याचा नव्यानं सेन्सेक्समध्ये समावेश होतोय अशा कंपन्यांच्या बाबतीत होतो. म्हणजे आत्ताच्या आपल्या प्रकरणामध्ये अदानी पोर्ट्सचा विचार केला पाहिजे. पण अदानी पोर्ट्सच्या भावामध्ये मुळातच त्याचा केवळ सेन्सेक्समध्ये समावेश होतोय म्हणून किती सकारात्मक फरक पडेल याचा विचार केला पाहिजे. एक शक्यता अशी नाकारता येत नाही की निवडणुकीच्या राजकीय गदारोळामध्ये ज्या एका विचित्र पद्धतीने अदानीची इच्छा असो वा नसो ती कंपनी गोवली गेली, त्याच्यावरती सकारात्मक उतारा म्हणून बीएसई सेन्सेक्स मधल्या समावेशाची चर्चा काम करेल का हे पाहिलं पाहिजे. पण मुळात एक गोष्ट आपण लक्षात घेऊ की जी कंपनी बाहेर पडतीये ती IT क्षेत्रातली आहे, जी कंपनी सेन्सेक्समध्ये नव्यानं समाविष्ट होतीये ती इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टर मधलं आहे. जर एक कारखाना म्हणून, एक क्षेत्र म्हणून, एक अर्थव्यवस्था म्हणून, एक शेअर बाजार म्हणून आपण या दोन कंपन्यांकडे पाहणार असू तर विप्रो आणि अदानी पोर्ट्स हे दोन पूर्णपणाने वेगवेगळ्या क्षेत्रांचं प्रतिनिधित्व करणारे आहेत. खरं सांगायचं म्हणजे या संपूर्ण परिप्रेक्ष्याची ती दोन परस्पर विरोधी टोकं आहेत. दोघांनाही जागतिक संदर्भ आहे, याच्या व्यतिरिक्त त्यांच्यामध्ये काहीही साम्य नाही. विप्रो ही IT म्हणून जर आपण करणार असू तर ती एका अर्थानं रेव्हेन्यू सेंट्रिक कंपनी आहे. अदानी पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये असल्यामुळे एका अर्थानं ती कॅपिटल इंटेन्सिव्ह आहे.
म्हणजे ज्याला इंग्रजीमध्ये कम्पेअरिंग ऑरेंजेस विथ ॲपल्स म्हणतात, अशा प्रकारची ही चर्चा आहे. हे तारतम्य आपण इथे लक्षात ठेवलं पाहिजे. विप्रो जाऊन TCS येणं किंवा विप्रो जाऊन दुसरी एखादी IT sector मधली कंपनी येणं याचे होणारे परिणाम आणि विप्रो जाऊन अदानी येणं याचे होणारे परिणाम याच्यामध्ये मूलभूत फरक असतो. आणि त्यामुळे सेन्सेक्स आणि त्यामधले शेअर्स असं निमित्त किंवा शीर्षक घेऊन चर्चा करण्याचं मूळ कारण हेच होतं की या मर्यादित दृष्टिकोनातून त्याचा विचार केला पाहिजे. यातनं मिळणारा एक प्रागतिक संकेत इतकाच आहे की एकंदरीतच आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेची जी संरचना आहे, ज्याला आपण मराठीमध्ये कंपोजिशन असं म्हणतो, ती एका वेगळ्या अर्थानं बदलते आणि थोड्या उशिरा का होईना पण त्याचं प्रतिबिंब आता BSE सेन्सेक्समध्ये पडतंय. आणि त्यामुळे विप्रो सारखी ज्याला आपण सनसेट कंपनी म्हणतो ती सनसेट कंपनी जाऊन अदानी पोर्ट सारखी, ज्याला आपण सनराईज जरी नाही म्हटलं कारण सनराईजच्या थोड्या पुढच्या टप्प्यावरती ती कंपनी आहे, त्याचा समावेश होतो. याचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कॉन्ट्रीब्युशन, डिफेन्सची कॉन्ट्रीब्युशन ही IT पेक्षा जास्त असू शकते, हा त्यातनं मिळणारा संकेत आहे. आणि म्हणून आजच्या बाजार गप्पांचा विषय सेन्सेक्स आणि त्याच्या कंपन्या. मनपूर्वक धन्यवाद.